कसलं रानात काम चालू होतं, मुडून तर झाली या तोडायला म्हणलं दोन चार सारं राहिले तर त्यासाठी ह्यांना घेऊन गेलते. घाम येस तर काम केलं बघा, कष्ट केलं. पण अचानक फोन आल्यामुळं घरी आलं तर अचानक फोन आले, मला पण वाटलं एवढा फोन कोणाचा आला आहे. ज्या ज्यावेळेस चार्जिंगला मोबाईल लावला होता, हाक मारून सांगितलं फोन आला ही पट दिसणं. मग आल्यावर बोलायला लागले तर तर बोलणं तर कुठं चालू आहे माहिती आहे का, झाडाखाली बसून बोलणं चालू आहे. मग आता नेमकं काय चालू आहे त्यांच्या मनात काय माहीत. तर तिकडं बसले ते बघा त्या झाडाखाली. तर आल्यावर सविस्तर विचारावं लागेल. पण त्यांच्या पण मनात एक दुखदुख आहे. मला पण म्हणत होतं अगं जो ते आपला चॅनल आहे म्हणजे माणसं काय पण बाहेर बोलते ती कशाला लक्ष देता म्हणलं, त्यांचं काम ती करते ते आपण आपलं काम करायचं. बाहेर समाज आहे म्हणल्यावर हो का काय पण बोलणार, त्यांच्या तोंडाला आपल्याला हात लावता येते का? समाज आहे, ऐकायचं जणाचं करायचं म्हणायचं असंच असतंय ना. त्यांना ती कळेना. मला म्हणत होतं लोक हसते ती, चर्चा करते ती, तुम्ही लक्ष देऊ नका म्हणलं. ज्यावेळेस आपली कोणतर निंदा करत नाही त्याशिवाय आपली पण प्रगती होत नाही. तीच माणसं अनेक ठिकाणी जाऊन जी आपली निंदा करते ती, जी आपला प्रसार करते ती, त्यातनंच आपली कुठं तर प्रगती होती. त्यांना वाईट वाटत होतं ना अशी बोलते ती म्हणल्यावर. काय लक्ष द्यायचं नाही म्हणलं कोणाकडं. आणि कसं आहे माहिती आहे, वाईट वेळेत कोण कोणाचं नसतं. सुखात सगळी येते ती, पण दुःखात कोणसुद्धा येत नाही. एवढं वाईट वाटलं ना खरंच. आपलीसुद्धा आपली परकी होती ती, आपलीसुद्धा आपली साथ देत नाही ती. मग बाहेरचा समाज आहे, त्यांना बोलून का उपयोग आहे? चालू आहे त्यांचं बोलणं, आल्यावर विचारावं लागल. जरी काय कामाबद्दल फोन असला तरी पण वेगळं, काय दुसरा असला तरी पण वेगळं. जरी त्यांना जायचं ठरलं म्हणजे कसं झालं माहिती आहे का, ज्यावेळेस आम्ही काल फोन केलता, ज्यावेळेस यांना भरणीसाठी मी त्यांनी ॲपल बोर म्हणजे तुम्हाला तर माहीत आहे ती मोठी ॲपल बोर असते ती ती भरायला चालू व्हायची, ती सीझन चालू व्हायचा आहे, ब दिवाळीची पासून ती चालू होतं आहे. तर एक जण कोण असेल ती त्यांचं जवळच आहे, मित्र आहे गावातच, बोर भराय पॅकिंग चालू असतं. मग ह्यांनी जाणार आहेत, मग त्याच्यासाठी कॉल आला आहे का कशासाठी आला आहे ती पण मला माहीत नाही बरं का एवढं सविस्तर. जरी आला तर त्यांना मला स्वयंपाक ते करावं लागेल, डबा काय तर द्यावा लागेल, कारण सकाळी दिवस उगायला गेलेलं, परत दिवस मावळतानाच यावं लागतं या. आता चालू आहे त्यांचं बोलणं. मला पण नको वाटतं व एकटं घरी असलं ना नाही एवढं मन लागत नाही कामात कशात नाही. आणि त्यात त्यांनी ती तसं सांगितलेलं. काय भेटतं पण माणसासनी काय माहीत मला. आता जे आमचा ब्लॉग आहे, काय काय गरज आहे काय बोलायची काय करायची, का ते कुठं आमच्या म्हणजे भागीदार होते ती किंवा कोण आम्हाला साथ देते ती, अशातला पण भाग नाही.
एकतर कामात रानातली कामं उरकून घ्यायची, ती पट दिसणं काय होता होईल तेवढं प्रयत्न करत जायचा. या उन्हाळ्यात पाण्याची कमी होईल म्हणून आताच काय असेल ते पीक करून घेऊन काय येईल तेवढं येईल, हाती लागल तेवढं लागल, असं करतं तर मनात काय तर वेगळं विचारायचं, काय तर करायचं आहे. आणि ही असं करते ती नको वाटतं व. ही कसं माहिती का, मन दुखते ती माणसासनी कळत नाही, पण छोट्या छोट्या गोष्टीवर माणसाचं मन दुखतं. आता जस्ट आता आम्ही रानात आलोय बघा, शर्टसुद्धा बघा इथं काढून टाकला या. जस्ट आताच येऊन ह्यांनी अक्षरशः एवढं वैतागलं होतं पण केलं, करू लागितलं मला. काय हो, कशाच फोन होता, कशाच फोन होता? भरायलाच मी म्हणलं ना का तुम्हाला, कशाचा तरी फोन असणार, एकतर कामासाठी नाहीतर एकतर कोण तर काय जर तक्रार असतीच. तर ते आले तर आणि जाणार आहे का हो?
हा
जाणार आहे,
आपलं घरचं पण हाय, काय मलाच काय कळ नाही.
घरचं पण हाय ना, मला काय कळ नाही.
जावं का काय करावं?
मग जा, काय जात असलं तर मग मी करते हँडल. काय थोडं राहिले आपलं आता, मोडून तर पूर्णपणे झाली बघा,
आता तोडून तर चालायचे, ओल्या रान वाळवी लागली त्याला.
वाळवी लागली. आता तोडतानाच बघितलं जे कणसाला, आणि रानं कशी आहे ती वाळवी लागते लगेच, कुठले पण पिका रानं.
पावसानं वलीगार रान असल्यामुळं वाळवी लागते. जाऊन काय करते ती कणसं आणून टाकलेली परवडते ती.
मग राहू दे, मग घरचं पण बघावं लागतंय, उगाच कशाला हे करत बसता.
एक दिवसाच्या कामासाठी घरचं सोडायचं आणि त्याच्या मागे लागायचं.
तेवढं आहे बरं का, घरचं सोडून पळत्या मागं लागाय पण बरोबर आहे. उगा एक दिवस कामाला जायचं आणि बाकीचं घरचं हाय असं पडायचं, कुठं तर आबाळ आली होतं या, मग आलाच पाऊस तर सगळं जाग्यावर राहील. त्यात मी पण जायची दोन तीन दिवस, ती वेगळंच लय डोक्याला याप आहे. पण त्यातनं पण काय तर करायचं आहे, घरचं पण आवरायचं आहे. आता देवपूजा पहिल्यांदा करते, कारण टायमिंग लय झालं बरं का, बरंच नऊ वाजले त्या, कारण सकाळ सकाळ आम्ही रानात गेलतो, सगळं अजून स्वयंपाक ती करायचं आहे, घरचं काहीच केलं नाही. आलो या. कसं असतं माहिती आहे का, आपली स्वतःची नाही ते ऐक, माझं सुद्धा बरं का, माझे जवळचे आणि माझ्या संग बोलणं बंद केलं या. काय माझ्या मनाला वाटत असेल तुम्हीच सांगा. मला वाटतं की व मा माझ कसं असतं, आपल्यानीच साथ दिली आपले तर कुठं तर चांगलं होतं, कुठं तर मार्गी लागतं, पण आपल्यानी तोंड फिरवल्याने झाले ती या. मग आणि मी डोक्यात पण कोणाच घेत नाही. अण्णा म्हणते तर काय गरज नाही, कुणी काय बोलू काय करू, तुझं प्रयत्न तुझी तू कर. माझा बाप माझ्या संग आहे ना, मला कुणाची सुद्धा गरज नाही बघा. मी खोटं सांगत नाही, कारण दुनिया ही नावं ठेवण्यासाठीच असते. आपल्या मनाची तयारी पाहिजे, कुठं तर जिद्द ठेवायची, अहो मोठं टार्गेट ठेवायचं, छोटं तर हाताला लागेल का नाही ही भावना ठेवायची.
कुठं तर आपण काय तर चांगलं करायचं चालू आहे आणि चांगल्या माणसाला विरोधक ही असते तीच. कसं आहे माहीत आहे का, ही दुनिया बेकार आहे, चांगली नाहीच. कारण मन दुखायला लागली ते असलं बोलते ती, आणि ती बाहेरची नसतीच बरं का, आपलीच असती, स्वतः आपलीच. आता कुणाला तर टोचून बोलणं, कुणाला तर काय बोलणं, हे अशातला भाग झाला. ह्यानी पण मला म्हणते तर मला पण कुठं तर वाईट वाटलं होतं, पण मी पण नाही लक्ष देत. म्हणलं तू पण लक्ष देत जाऊ नको, आपलं जे आहे आपण कष्ट करतो खातो, कुणाच्या आद्यात मध्यात नसतो. <coughs> खरंच बरं का, काही पण असू द्या, आम्ही कुणाच्या आद्यात मध्यात नसतो. आमचं स्वतःचंच काय असेल ती. कोणासंग कुठं वाद खेळत बसता आणि काय करत बसता. होती आमची दोन, ती गेली सोन्यासारखी. एकतर काय म्हणते ते आधार म्हणून असा कोणाचा राहिला नाही आम्हाला. एवढी चांगली जी खरंच बरं का, मामाचा स्वभाव एवढा भारी होता ना, आमच्यापर्यंत येऊच देत नव्हतं, स्वतः हँडल करत होतं. पण आता कसं झालं माहिती आहे का, जी मेन माणसं होती ती आम्हाला सोडून गेली, ती ती दुःख तर आम्हाला कडवर आणि कायम आयुष्यभर राहणार आहे. त्यांचं प खरंच थोर होतं बरं का ते. जे ते मला ना ये छोट्या छोट्या गोष्टीवरनं ती आठवते ती. स्वतः मी स्वयंपाक करायला लागली तर भाज्या निवडून देण्यापासनं, चिरून देण्यापासनं मामा माझी मदत करत होतं. कुटुंब उगाच मोठं होत नाही, माणसं पाहिजे ते त्याला. नुसतं घर म्हणून कुटुंब नसतं, त्याला माणसं पण लागते ती. माणसं तितकीच महत्त्वाची आहे ती. योगायोग तर कसं आहे बघा की दो चार महिन्यात तर दोघं जण जात असतील तर त्यांच्यावरचं किती मोठं म्हणजे खरंच बरं का, मामाचं आत्यावरचं प्रेम वेगळंच होतं. एवढ्या आत्या आजारी होत्या ना. आणि कसं आहे माहिती आहे का, त्या दोघांचं उदाहरण घेऊन मला एक कळतं की कोण कोण सुद्धा कोणाला नसतं बघा, शेवटपर्यंत नवरा बायकोच आपली म्हणजे एकच असते ती, त्यांना ती साथ द्यावंच लागते. स्वतः मामानं इतकं मा आत्यासाठी केलंय ना, अजून माझ्या खरंच माहीत आहे मला. ज्यावेळेस आत्याची खाट इथं होती बघा, आत्याला उठवून बसावं लागायचं, चालणं चालायला येत नव्हतं तर चालण्यास म्हणायचं, एका जागेला बसू नको, तुला हालचालीची गरज आहे, चालवायचं. एवढं भारी वाटतं ना. पण कसं आहे माहिती आहे का, ती आठवणी नुसत्या राहिल्या, निघून गेलं दिवस पण आठवणी राहिल्या आता. एवढं मी एवढं मिस करते ना त्यांना, एवढं मला त्यांची आठवण येते ना. बस यांनी एक जरी आता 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 खरी मला त्यांची आठवण येणार कधी, ज्यावेळेस ह्यांनी बॉक्स भरायला जातील, ज्यावेळेस ह्यांना यायला उशीर लागल, ज्यावेळेस चांगले अकरा बारा वाजतेल्या, त्यावेळेस कोण नव्हतं मला.
टी व्ही तर सारखी बघू वाटत नव्हती. मामा त्या अशा गप्पा मारत ती बसायचो. काय पण कसं असतंय ती वातावरण वेगळं असतं. एक विषय निघाला की बोलत बोलत जातं माणूस, एवढं भारी वाटायचं. मा कधी हे नाही त्याला असं म्हणजे टायमिंग गेलेलं कळत नव्हतं. एकट्याला घर खायला उठतं आता नको वाटतं वाटतं असाय पाहिजे ती, पण ती काय आपल्या हातात नाही. नियतीचा खेळ आहे. आले म्हणल्यावर जावंच लागतंय. एक नाही दिवस आम्ही पण जावं लागतं, पण वेळ काळ ठरलेली आहे. उगं ती आजारपणामुळं गेले ती, नाहीतर त्यांची वय असं म्हणावं असं नव्हतं बरं का. आत जे आपल्या ताईला आजी आजोबांचं प्रेम भेटायचं होतं ती पण भेटलं नाही. सगळं असं विस्कटीत झालंय बघा. कुटुंब नुसतं म्हणावं असं काही सुद्धा नाही बघा. चांगलं म्हणतं माणूस, पण जे आतनं दुःख आहे ते आपल्यालाच माहीत असतं.